माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, श्री क्षेत्र नागेश्वर संस्थान अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत नागेश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त एक हजार आठ श्री पार्थिव शिवपूजन सोहळा धार्मिक व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. शिरपूर चोपडा मार्गावरील अजनाड गावाजवळील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या नागेश्वर सेवा संस्थानतर्फे येत्या महाशिवरात्रीला श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून शिवभक्तांसाठी सव्वीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत महाशिवरात्रीचे औचित्य साधून श्री क्षेत्र नागेश्वरच्या भूमीत एक हजार आठ जोडप्यांद्वारे शिवपूजन व मंत्रयुक्त रुद्राक्षांचे वाटप सोहळा संपन्न झाला. या शिवसोहळ्यात एक हजार आठ भाविक एकाच वेळी सहभागी झाले होते. या नयनरम्य शिवसोहळ्यात तसेच कार्यक्रमाला माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व सौ जयश्रीबेन अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा तसेच श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल, सौ कृतीबेन भूपेशभाई पटेल, कुमारी द्वेतादिती भूपेशभाई पटेल यांची प्रमुख उपस्थिती होती. पूजेला बसलेले व सोबतीला येणारे सगळ्यांची फराळाची व्यवस्था श्री क्षेत्र नागेश्वर सेवा संस्थान मंदिराकडूनच करण्यात आली होती. शिवपूजनाला विवाहित जोडपे, कुमारिका मुली, अविवाहित मुले, वैधव्य आलेल्या माता, एकटा पुरुष, एकट्या भगिनी असे एकूण एक हजार एकशे आठ भाविक पूजेला सायंकाळी सहा ते सात वाजता.
सबने कहना है पुण्यम पुण्याहम दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु. हातों में चावल लीजिएगा. सगळ्यांनी हातामध्ये अक्षता घ्या. आरंभ काले निर्विघ्नमस्तु अस्तु निर्विघ्नम सुमुखश्रेक.
पूजेसाठी लागणारी मातीची शिवपिंड तसेच प्रासादिक रुद्राक्ष मंदिराकडून देण्यात आले. श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ट्रस्टी भक्तगण यांनी सर्व व्यवस्था अतिशय सुरेखपणे पार पाडली. भक्तगण, विविध संस्थांचे पदाधिकारी, शिरपूर तालुक्यासह धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच लांब अंतरावरून महिला, पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.